आजची वात्रटिका आहे स्वार्थ आणि अर्थ. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 11 जुलै 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कुणाचा स्वैराचार स्वातंत्र्य, कुणाचे स्वातंत्र्य स्वैराचार आहे आणि ज्याच्या त्याच्या सोयीनुसार ज्याचा त्याचा विचार आहे, ज्याच्या त्याच्या सोयीनुसार ज्याचा त्याचा विचार आहे. आपल्या सोयीनुसार विचार आहे, आपल्या सोयीनुसारच अर्थ आहे. जो बदलतो बघण्याचा दृष्टिकोन तो तर प्रत्येकाचाच स्वार्थ आहे. जो बदलतो बघण्याचा दृष्टिकोन तो तर प्रत्येकाचा स्वार्थ आहे. जो कालपर्यंत नालायक होता तोच आज अचानक नायक आहे. आपल्या स्वार्थानुसार अर्थ लावणे हा दुटप्पीपणा धोकादायक आहे, हा दुटप्पीपणा धोकादायक आहे.
Suryakanti, Suryakanti.